नमस्कार, माणदेश प्राईम मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आपण सध्या म्हसवड मधील दोन नंबर प्रभागामध्ये आहोत. mhaswad नगरपालिकेची रणधुमाळी सुरू झाली आणि आपण सर्व उमेदवारांना भेटतोय. अ, एकूण जे उमेदवार आहेत त्यांच्या उमेदवारांचं विजन काय आहे, म्हसवडच्या विकासासाठी त्यांचा रोड मॅप काय आहे, हे आपण त्यांच्याकडून जाणून घेतो. आपण सध्या मासाळवाडी अ, भागातील दोन नंबर प्रभागामध्ये आहोत आणि विशेष म्हणजे आपण त्या ठिकाणी आहे ज्या ठिकाणी अख्ख्या म्हसवडची घाण इथं जमा होते. अ, खरं तर या म्हसवडमधील जो कचरा आहे तो अ, मासाळवाडी म्हसवड रोडला या ठिकाणी एक अ, कचरा नष्ट करण्याचं एक ठिकाण आहे. या ठिकाणी इथं सर सगळा म्हसवडचा कचरा आणला जातो आणि या ठिकाणी नष्ट केला जातो. परंतु इथलं जर वास्तव तुम्ही बघितलं तर अ, कॅमेरामॅनला विनंती करतो की हे जे गेट आहे या गेटमधून अ, नेहमी अ, इथं आसपास जनावरं चरत असतात, मेंढ्या चरत असतात. तर या अ, इथं ये- येतात, इथलं अ, कागद खातात आणि त्यांच्यामुळे त्यांना अ, परिणाम त्यांच्यावरती होतो आणि इथून येता जाताना अनेक अ, अनेक प्रश्न उद्भवतात. इथं लोकांना दुर्गंधी येते आणि मी मुद्दामून अ, हे तुम्हाला दाखवतोय कारण निवडणूक लागले, हे लोकांना दिसलं पाहिजे, उमेदवारांना दिसलं पाहिजे. आणि विशेष म्हणजे या प्रभागातील अ, उमेदवार avinash masal यांना मी या ठिकाणी घेऊन आलोय, कारण त्यांना सुद्धा त्यांच्या माध्यमातून हे काम पुढं झालं पाहिजे. अ, आपल्यासोबत avinash masal आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. खूप खूप स्वागत तुमचं.
नमस्ते.
अ, आता आता जे मी हे अ, वास्तव दाखवलं कॅमेऱ्यामध्ये, हे किती दिवसापासून आहे?
हे बरेच दिवस झालं, जसं बांधकाम झालं याचं तेव्हापासून हे कचऱ्याची विल्हेवाट अजून लावलीच जात नाही. हे फक्त बांधकाम होतंय, कंपाऊंड होतंय, त्याच्यानंतर आतलं जी कचऱ्याची विल्हेवाट आहे त्याच्यामुळे काय होतंय, कुत्रे वगैरे पिसळतात आणि ते त्याच्यामुळे लोकांना बाद हानिकारक होतंय. तर ह्या ह्या गोष्टीचा विचार करून माझं एकच विजन आहे, ह्या कचऱ्याची व्यवस्थित विल्हेवाट लावून कचरा कचऱ्यापासून ते व्यवस्थित जे खत तयार होतंय ते करून इथल्या लोकांना याचा या कचऱ्याचा त्रास नाही झाला पाहिजे, हे एक माझं विजन आहे. म्हणून
नक्कीच. अ, आम्हाला तुमच्याकडून हे जाणून घ्यायचं आहे की तुम्ही आता मासाळवाडी भागातील दोन नंबर प्रभागातून उभे आहात. अ, काय नेमकं विजन आहे? अ, तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून उभा आहे.
माझं एकच विजन, मी गेली दहा बारा वर्ष झालं अनिल भाऊंच्या माध्यमातून राजकारणात सक्रिय आहे. माझा एकच असतो, मी माझं थोडं छोटंसं काम करत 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 रोज लोकांमध्ये असतो मी. तर माझं एक विजन आहे की मला जो जाणारा म्हसवड मासाळवाडी रस्ता आहे तो चांगला झाला पाहिजे. गावातील प्रमुख वाडी वस्तीवर जाणारा रस्ता आहेत ते रस्ते व्यवस्थित चांगले झाले पाहिजेत, लोकांना स्वच्छ पाणी मिळालं पाहिजे. त्याच्यानंतर जे तरुणांना जे मला स्वतःच्या पायावर उभा करायचा आहे, म्हणजे कोणाला पोल्ट्रीचं प्रकरण असू दे, आता मी करून दिलेत गावातले काही जणांना, मी आता बिरोबा विकास सोसायटी म्हणून एक न होणारी अशक्य गोष्टही करून दाखवली गावात. त्या माध्यमातून मी एक एका वर्षात दीड कोटी रुपयाचं कर्ज वाटप केलंय. तर माझी इच्छा आहे की लोकांना त्यातून छोटे छोटे उद्योग, कोणाला पोल्ट्रीचा व्यवसाय करून द्यायचा, कोणाला एखादं बारकं छोट्या उद्योगधंद्यासाठी आपल्या सोसायटीतून कर्ज द्यायचं, म्हणजे ह्या सगळ्यातून तरुणांना त्यांच्या पायावर उभा राहता आलं पाहिजे, असा एक माझा उद्देश आहे.
नक्कीच तुम्ही अनिल भाऊ देसाई यांच्या माध्यमातून अ, ये ही सगळी कामं करत असता. गेली दहा वर्ष या रा लोकांमध्ये तुम्ही सक्रिय आहे, राजकारणात सक्रिय आहे. काय अनुभव आहे अ, त्यांच्या कामाचा आणि अ, पुढील दिशा काय असणार?
अनिल भाऊंची आम्हाला एक शिकवण आहे की बाबा तुम्ही लोकांमध्ये राहायचं, लोकांमध्ये मिसळायचं, त्यांची काय काम आहे ती छोटी मोठी त्या लोकांना उद्योगधंदा. मेन म्हणजे अनिल भाऊंचं विजन आहे की लोकांना व स्वतः तरुणांना स्वतःच्या पायावर उभा करायचं. त्यांचीच प्रेरणा घेऊन मी पण राजकारणात आलोय आणि मला पण तेच करायचं आहे. माझ्या प्रभागातील जे काम आहेत, समजा माझ्या प्रभागातील लोखंड वस्ती आहे, तिथं अद्ययावत अजून मशानभूमीच नाही.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
तर मला त्या म तिथे एक गावात मी निवडून आल्यानंतर मी मशानभूमी बांधणार. तिथल्या लोकांना पाण्याची अडचण आहे, को- घराच्या समोर कॉन्क्रिटीकरण, बाकीचे रस्ते आहेत, ती मी माझ्या माध्यमातून करणार. परत मानेवाडीला जावा, ते पण रस्त्याची बो अडचण आहे. रो राऊतवाडीला म्हसवड राऊतवाडीचा रस्ता पण खराब आहे. हे सगळे जे माझ्या प्रभागात कनेक्टिव्हिटी आहे, हे सगळ्याचे रस्त्याची मी व्यवस्थित करणार, पाण्याची अडचण सोडवणार तिथले सगळ्यांची.
नक्कीच तुमचा उद्देश क्लिअर दिसतोय आम्हाला. तुमच्या पुढचं विजन, चांगलं विजन तुमचा तुम्ही आम्हाला सांगितलं. तुमच्या गावामध्ये अनेक गट आहेत, त्यांच्या त्यांच्या माध्यमातून देखील चांगली कामं होतात. जनतेला काय आव्हान करायचं तुम्हाला?
आमच्या गावातले पण प- प्रमुख पहिल्या जे नेते मंडळी आहेत त्यांनी पण कामं केलेली आहेत. मला त्यांच्याबद्दल बी काही बोलायचं नाही, पण मी जे राहिलेत कामं लोकांचे, समजा काय काय जे आता अडचणी आहेत गावाच्या, अजून बऱ्याच गावाच्या अडचणी आहेत, ती मला माझ्या माध्यमातून पूर्ण करायची आहेत. आणि लोकांनी मला जे प माझ्या नेते मंडळी माननीय अनिल भाऊ देसाई असतील, माननीय प्रभाकर देशमुख साहेब असतील, माननीय अभयदादा असतील, आमचे पॅनल प्रमुख महादेव जानकर साहेब असतील, सगळ्या ज्या म्हसवडचे राजे मंडळी असतील, ह्या सगळ्यांनी किंवा माझ्या प्रभागातील माझ्या सहकार्याने माझ्या जो विश्वास आ- दाखवून मला उमेदवारी दिली त्याबद्दल मी मा- अगोदर सगळं त्यांचा आभार मानतो. मला त्या सगळ्यांचा विश्वासाला पार्थ हे सार्थ ठरून लोकांची कामे करायची आहेत.
नक्कीच. अ, हे होते प्रभाग क्रमांक दोन मधून अ, निवडणुकीला नगरसेवक पदाला उभे असलेले avinash masal यांनी यांचं विजन आपल्याला सांगितलं. अ, महत्वाचं म्हणजे आपण ज्या ठिकाणी उभा आहोत, मुद्दाम आपण या ठिकाणी आलोय कारण ही अ, आम आम्ही अनेक समस्या दाखवत असतो, म्हसवडमधील अनेक प्रश्न मांडत असतो, परंतु अ, हा प्रश्न आताच्या काळात अ, सोडवणं खूप महत्वाचं आहे. म्हणून अ, होणाऱ्या नगरसेवकाला या ठिकाणी अ, बोलवून या ठिकाणी त्यांची त्यांचं विजन जाणून घेतलं. आपण अनेक उमेदवारांच्या मुलाखती घेणार आहे, आम्ही अनेकांच्या अनेकांचे विजन जाणून घेणार आहे. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.